आमच्या बाल्कनीला लागून असलेले जंगल. यात सगळ्यात आधी येतं ते गोडनिंब किंवा ज्याला आपण कढीपत्ता म्हणतो त्याचं झाड. त्याच्या शेजारी दिसते आहे ते एक सीताफळाचं झाड आणि हे उंच वाढलेलं झाड म्हणजे जांभूळ. याला दरवर्षी जांभळं येतात, पण यावर्षी आलेले नाही. आणि पलीकडे बेलाचं झाड. थोडं अंतरावर पेरूचं झाड आहे आणि एक सीताफळाचं झाड, ते बरंच उंच वाढलेलं आहे. सुबाबूळ. आणि ही एक जंगली वेल निघालेली आहे, कशाची आहे ते माहीत नाही. परत तिकडे एक उंबराचं झाड निघालेलं दिसतंय. उंबराचं झाड आमच्या कुंडीत पण निघालेलं आहे. हे आठ दहा फूट वाढले होते, आता त्याला थोडंसं काटछाट केली आहे त्याची.